खात्यात उद्या 4000 रुपये जमा होणार आहेत. पीएम किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील. पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्या
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातमीवर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्कीच टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. पहिलीच महत्त्वाची बातमी, राज्यात 20 लाख शेतकऱ्यांसाठी बँकांचे दरवाजे बंद, कर्जमाफत ही माहिती पाहायला मिळत आहे. तब्बल जर पाहायला गेलं तर आलेल्या नवीन माहितीच्या डेटानुसार राज्यामध्ये तब्बल 20 लाख शेतकऱ्यांसाठी बँकांचे दरवाजे बंद पाहायला मिळत आहेत. शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, कमेंटमध्ये तुम्ही तुमचे मत सांगा. आजपर्यंत राज्यात 62% पेरणी, मकाची सर्वाधिक पेरणी झाल्याचा अहवाल समोर आलेला आहे. सध्या स्थितीला 62% ही पेरणी राज्यामध्ये झालेली आहे, अद्याप तरी पूर्ण नाही. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, PM किसान योजना, नमो शेतकरी योजना टोटल 4000 रुपयांची रक्कम ही आता लवकरच वाटप केली जाणार आहे. मात्र ही रक्कम मिळण्या अगोदर शेतकऱ्यांना महत्त्वाचं काम EKYCचं करून घ्यायचं आहे, अन्यथा लाभापासून वंचित राहू शकता. आता आलेल्या माहितीनुसार या जुलै महिन्यामध्ये आता कोणत्याही दुसऱ्या आठवड्यामध्ये किंवा पहिल्या आठवड्यामध्ये हे पैसे वाटप देखील केले जाऊ शकतात, अशी माहिती बातम्यानुसार समोर येत आहे. नेमकी काय माहिती आहे पुढे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. जुलैमध्येही दमदार सरी, हवामान विभागाचा अंदाज, देशात 106% पाऊस शक्य आहे. तसेच आता पीक विमा देखील शेतकऱ्यांना वाटप केला जाणार असून पीक विमा रक्कम मिळणाऱ्या जिल्ह्यांची यादी आलेली आहे. आता कोणते जिल्हे आहेत पुढे पाहायला मिळतील, त्यासाठी हा व्हिडिओ फक्त 2 मिनिटं वेळ काढून शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. सुधारित पीक विमा योजनेचे निकष सध्या स्थितीला आता नवीन पाहायला मिळत आहेत. तसेच आता जसे नुकसान होईल तसा पीक विमा हा तुम्हाला तर मिळून जाईल, मात्र आता पीक विमा भरण्यासाठी 1000 रुपये देखील लागणार असल्याची माहिती. कांद्याला पुणे या ठिकाणी जास्तीत जास्त 1900 रुपयांचा दर मिळतोय, कमीत कमी 500 रुपयांचा दर आहे. सध्या स्थितीला 6493 क्विंटलची आवक. सोयाबीनची झाली माती. लातूर जिल्ह्यात अनेक शेतकऱ्यांची सोयाबीन बियाण्यांची देखील माती झालेली आहे. उगालेच बियाणे नाही अशी स्थिती पाहायला मिळत आहे, बोगस बियाणे. खानदेशामध्ये जिल्हा बँक पीक कर्ज वितरण पुढे पाहायला मिळत आहे. तसेच सर्व बँकांनी पीक कर्ज वितरण पुढे पाहायला मिळायला पाहिजे असे मत. ठाकरे बंधू एकत्र न येण्याचा GR काढला नाहीये, मुख्यमंत्री फडणवीसांचे वक्तव्य, त्यांनी जेवावे क्रिकेट खेळावे म्हणत उडवली खिल्ली.
उत्तर महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये विजांसह पावसाचा अंदाज आहे. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. ज्वारी दर दबावतच आले, मका दर स्थिर, दोडक्याचे दर घटले, काकडीच्या दराला उठाव. सध्या स्थितीची पाहायला बातमी मिळत आहे आजची. पाकिस्तान चीनमुळे भारतीय कांद्याची कोंडी, निर्बंध शृंखलेमुळे भारतीय कांद्याची पात घसरते, पाकची स्थिती पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला भारतीय कांद्याच्या बाजारभावामध्ये घसरण झाल्याची माहिती. नाशिक विभागातील विमा भरपाईची स्थिती, जिल्हा मंजूर भरपाई, जमा भरपाई शिल्लक सर्व माहिती आलेली आहे. आता शेतकऱ्यांना तुमचा देखील जिल्हा यामध्ये आहे का नाही ते पाहण्यासाठी व्हिडिओ बघा, कारण आता पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. आता तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची बातमी देखील नक्कीच देऊ. तर आता जळगाव या ठिकाणी 55 कोटी रुपये वाटप करायचे म्हणून जाहीर केलेले होते, त्यातील 51 कोटी मिळाले आहेत. 3 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. नंदुरबार, धुळे, नाशिक पैसे वाटप सुरू केले जाणार असून थेट मदत मिळणार आहे. अजून जिल्ह्यांची बातमी पुढे बघू. खरीप वाचवण्यासाठी स्प्रिंकलरचा आधार, 15 दिवसानंतर तणनाशक फवारणी करणे अत्यावश्यक असते. मात्र पाऊस नसल्याने आता सद्यस्थितीला ओलावा कमी झाल्याने शेतकऱ्यांवरती मोठे संकट पाहायला मिळत आहे. अद्याप तरी काही भागात चांगला पाऊस झालेला नाहीये. सोयाबीन पिके सुकू लागल्याची माहिती तक्रार. रोहीचे अनुदान द्या, सध्या स्थितीला सातबारा कोरा करा शेतकऱ्यांची मागणी आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी देखील लवकरात लवकर करावी अशी शेतकऱ्यांकडून मागणी व्यक्त केली जात आहे. अद्याप तरी शेतकरी कर्जमाफीचा निर्णय जाहीर झालेला नाहीये. शेतकरी कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, तुमचे मत कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तसेच सध्या स्थितीला आता शेतकऱ्यांसाठी खुशखबर म्हणजे विहीर योजने आता शेतकऱ्यांसाठी आलेली असून आता सौर कृषी पंप देखील मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही ऑनलाईन अर्ज आपल्या गावामध्ये जाऊन नक्की भरू शकता. शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी. GR सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर हमीभाव वाढूनही आता दराला चांगला बाजारभाव मिळत नाहीये, म्हणजे सोयाबीनकडे शेतकऱ्यांची पाठ आहे. लागवड क्षेत्र काही ठिकाणी घटल्याचं दिसते. खते उपलब्ध करून द्या, अन्यथा गोडाऊन ताब्यात घेऊ. शेतकऱ्यांची खरीप हंगामातील पेरणीही सुरू पाहायला मिळत आहे. अद्याप पूर्ण झालेली नाहीये, मात्र खत टंचाईचे चित्र हे दिसून आलेलं आहे. सध्या स्थितीला खत हे चांगल्या प्रमाणात पुरवण्यात यावे अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. पण शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला शेणखताचा वापर करणे हे देखील खूप भारी ठरेल. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात अनुदान. आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे उपराष्ट्रपती धनखड यांनी काय सांगितलेलं आहे, काय माहिती दिलेली आहे आता बघूयात. जर आता तुमच्यासाठी हे पूर्ण काम सरकारने केलं तर काहींना 15,000, काहींना 20,000 रुपये देखील मिळून जातील. यामध्ये आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांना थेट बँक खात्यात अनुदान द्या, राष्ट्रपती धनखड यांची ही सूचना पाहायला मिळत आहे. देशाचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी पुन्हा एकदा शेतकऱ्यांना मिळणाऱ्या अनुदान पद्धतीला बदल करण्याची सूचना केलेली असून जयपूर येथील कार्यक्रमात त्यांनी सांगितलं आहे, थेट अनुदान हे तुमच्या बँक खात्यात द्यावे अशी मागणी आहे. आता PM किसान योजना, नमो शेतकरी योजना हप्ता लवकर मिळत आहे, त्याबाबत काय माहिती आहे पुढे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण दोन मोठ्या आनंदाच्या बातम्या आलेल्या आहेत. आजपासून 4 दिवस 29 जिल्ह्यामध्ये पावसाचा इशारा, 10 जिल्ह्यांना ऑरेंज तर 19 जिल्ह्यांना येलो अलर्ट पाहायला मिळत आहे. राज्यात अखेर पावसाला सुरुवात झाल्याने सर्व शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. मागील काही दिवसापासून पावसाने उघडीप धरलेली होती, आता दिलासा. महत्त्वाची बातमी, 57,000 कोटींच्या पुरवणी मागण्या सादर झाल्याची माहिती मिळत आहे. तसेच एकंदरीत पाहायला गेलं तर पुरवणी विभागातील ही माहिती आता समोर आलेली असून 57,000 ह्या पुरवण्या मागण्या आता ज्या ते पाहायला मिळत आहेत. महत्त्वाची अपडेट. महत्त्वाची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी, जून जुलैचा हप्ता एकत्र जमा होणार का अशी प्रतीक्षा, कारण अद्याप तरी दोन्ही हप्त्याचे पैसे जमा झाले नाहीत. लवकरात लवकर आता जुलैचा देखील हप्ता इथून पुढे द्यावा अशी लाडक्या बहिणीची मागणी आहे. तसेच आता जून महिन्याचे 1500, जुलैचे 1500 रुपये. जुलै महिन्यात राज्यात सर्वदूर पावसाचा अंदाज, शेतकऱ्यांना देखील चांगला दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर जुलै महिन्यामध्ये पावसाचा चांगला अंदाज राहील अशी माहिती समोर येत आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल. जुलै महिन्यामध्ये धोधो पावसाची शक्यता. हिंगोलीमध्ये हळद दरामध्ये घट, सरासरी 11,500 रुपये दर, 2100 क्विंटलची आवक ही आता पाहायला मिळत आहे. हळदीच्या दरामध्ये घट झाल्याचे चित्र हे समोर आलेले असून काहीशी घट झाल्याचं दिसून आलेलं आहे. हिंगोली या बाजार समितीमध्ये 11,000 रुपयांपर्यंत हळदीचे हे बाजारभाव सध्या सुरू आहेत. अद्याप तरी चांगली सुधारणा झालेली नाही. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पीक विम्यासंदर्भातील आहे. शेतकरी मित्रांनो, ही सूचना आता लक्षात घेणं गरजेचं आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. आणखीन कोणत्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे वाटप केले जाणार आहेत त्या जिल्ह्यांची नावे अजून पुढे बघणार आहोत. PM किसान नमो शेतकरी हप्त्याबाबतची देखील माहिती अजून पुढे बघायची आहे, त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. तसेच आता आलेल्या माहितीनुसार पीक विम्यासंदर्भात सुधारित नियमावली जाहीर झालेली आहे. 1 रुपयातील पीक विमा बंद झालेला असून शेतकरी हिस्सा आता स्वतः शेतकऱ्यांना भरावा लागणार आहे. 31 जुलैपर्यंत शेतकऱ्यांना विमा उतरवता येणार आहे. शेतकऱ्यांनी विमा उतरवून आपले क्षेत्र संरक्षित करावे असं सांगण्यात आलेलं आहे. खरीप हंगामामध्ये आता पीक विमा भरून घ्या, जेणेकरून काही नुकसान झाले तर पुढे चालून काही ना काही मदत मिळू शकते. यामुळे दिलासा हा पुढे चालून पीक विमाबाबत नक्कीच मिळेल. 1.5 वर्षापासून सौरपंपाची प्रतीक्षा कायम. सध्या स्थितीला एकीकडे शेतकऱ्यांना 24 तास वीज मिळण्यासाठी मागील त्याला सौरपंप योजना आणली गेली. दुसरीकडे सौरपंप मंजूर असलेल्या एकाही शेतकऱ्यांना काही ठिकाणी जर विचार केला तर म्हणजे बऱ्याच ठिकाणी वाटप झालेले आहे, मात्र काही शेतकऱ्यांना आता लवकर सौरपंप हे मिळाले नसल्याची माहिती समोर आलेली आहे. लवकरात लवकर हे सौरपंप शेतकऱ्यांना मिळाले तर चांगला दिलासा देखील मिळू शकतो.
लाडक्या बहिणींना जून जुलैचा हप्ता एकत्र मिळणार. एकंदरीत पाहायला गेलं तर लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी म्हणजे जून जुलैचा हप्ता आता लाडक्या बहिणींना एकत्र मिळणार आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आलेली असून सरकारने आता मोठा दिलासा देणारा निर्णय घेतला. पीक विम्यासंदर्भात आली खुशखबर. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आता पीक विमा वाटप होत आहे हे तर माहीतच आहे. यामध्ये जर विचार केला तर आता पीक विमा वाटप होणाऱ्या जिल्ह्यांच्या याद्या नावे देखील आलेल्या आहेत. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नेमका कोणत्या जिल्ह्यात पीक विमा हा मिळणार आहे आता ते देखील आपण बघत आहोत. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर यामध्ये पहिला जिल्हा आहे तो म्हणजे आता धाराशिव. धाराशिव या ठिकाणी देखील राहिलेली कोट्यवधी रुपयांची पीक विम्याची रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप केली जाणार आहे. तर दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा जाहीर झालेला असून दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा लातूर आहे. याही ठिकाणी आता काहींना हेक्टरी 15,000 20,000 रुपये अशी देखील रक्कम ही मिळणार आहे. अजून कोणत्या जिल्ह्यांची बातमी आहे ते अजून पुढे बघणार आहोत. लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट समजून जाईल. राज्यातील शेतकऱ्यांसाठी हिताचा निर्णय. राज्यामध्ये सर्वदूर चांगला पाऊस शक्य. यंदा मे महिन्यात विक्रमी पाऊस झाल्यानंतर जून महिन्यातील राज्यात पावसाने सरासरी गाठली आहे. मात्र पावसाची काही ठिकाणी कमी आगमन आपल्याला पाहायला देखील मिळाले. महत्त्वाची बातमी आहे, शेतकऱ्यांना जे अनुदान द्यायचे आहे आता ते अनुदान थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता डायरेक्ट मिळण्याची शक्यता आहे. हो, एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारकडून किंवा केंद्र सरकारकडून जे काय अनुदान पैसे मदत शेतकऱ्यांना वाटप केली जाते ती आता इथून पुढे डायरेक्ट आता अकाउंटमध्ये तुमच्या येऊ शकते. म्हणजे तिकडून पाठवण्यात आले की फक्त काही मिनिटाच्या आत तुम्हाला मिळून जाईल अशी माहिती आहे. कारण शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात अनुदान द्या अशी उपराष्ट्रपती धनखड यांची ही सूचना पाहायला मिळते. पुरामुळे झालेल्या पीक नुकसानीचे कृषी विभागाकडून पाहणी, अनुदान सध्या स्थितीला केव्हा होणार प्रश्न उपस्थित आहे. पुरामुळे शेती पिकांचे देखील नुकसान झालेले आहे. लवकरात लवकर मदत निधी तरी शेतकऱ्यांना उपलब्ध करून द्यावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. कारण अद्याप तरी मदतीचा निधी वाटप झालेला नाहीये अशी माहिती समोर. अवकाळीचा 2101 हेक्टर क्षेत्राला फटका, पंचनाम्यांचा अहवाल सादर. 3448 शेतकऱ्यांना झळ, 4,13,20,530 रुपयांच्या मदतीचा प्रस्ताव पाहायला मिळत आहे. 220 मिलीमीटर पाऊस झाला. लाडक्या बहिणीसाठी खुशखबर. आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात एकूण 1500 नाही तर 3000 रुपयांची रक्कम केली जाणार आहे जमा. आलेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणींना जून जुलै हप्ता एकत्र मिळणार असल्याची माहिती आहे. आता आलेल्या माहितीनुसार ही रक्कम आता सरसकट मिळून जाईल.
महत्त्वाची बातमी, पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे तर आता वाटप केले जाणार आहे. तर PM किसान नमो शेतकरी योजनेचा हप्ता याच जुलै महिन्यामध्ये आता वाटप केला जाईल अशी बातमी देखील येत आहे. त्यामुळे eKYC लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून जसा हप्ता वाटप सुरू होईल तसे पैसे तुमच्या बँक खात्यात येऊन जातील. राज्य सरकारचा शेतकऱ्यांसाठी हा निर्णय देखील पाहायला मिळत आहे. रोजची रोज बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.